आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी आमचे मित्र आदरणीय शुभम दादा विष्णुपंतजी खोडे यांचा जन्मदिवस 12 तारखेचा होता. कालचा जन्मदिवस होता, पण काल दोन्ही टाईम अन्नदान बुक असल्यामुळे आज या ठिकाणी या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय शुभमदादा विष्णुपंतजी खोडे यांच्या वाढदिवसानिमित्त भोजन सेवा. आज रोजी या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय शुभमदादा खोडे यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. संपूर्ण परिवार, आई बाबा सर्व आलेले आहेत. त्याबद्दल आई बाबांचे सुद्धा मनापासून आभार, ज्यांनी आज शुभमदादा खोडे यांचा जन्मदिवस बेघर बांधवांसोबत, बेघर प्रभूजींसोबत साजरा केला. त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. ए दिलीप, दीपकचं ताट कोण उचललं की? आज या ठिकाणी आदरणीय आमचे मित्र शुभमदादा खोडे यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त 12 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी शुभमदादा खोडे यांचा जन्मदिवस Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथील बेघर प्रभूजींसाठी या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय शुभमदादा खोडे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. शुभमदादा स्वतः ऑटो चालक आहेत आणि दोन व्हॅन आहेत शुभमदादाजवळ आणि शुभमदादा हे नेहमी सतत सातत्याने आपल्या नंददीप फाउंडेशनला मदतीचा हात देत असतात. आज शुभमदादा 12 तारीख आहे, 12 तारखेचा कालचा जन्मदिवस होता. दादांचा जन्मदिनानिमित्त आज या ठिकाणी बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय शुभमदादा खोडे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. शंकर, पोळी घे ना शंकर. काय? अंग वा अंग इले लोणचं द्या, लोणचं, लोणचं द्या, लोणचं असं. पोळी द्या, पोळी. पोळी चावत काय पोळी?
आदरणीय शुभमदादा खोडे यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त आदरणीय शुभमदादा खोडे यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल शुभमदादा खोडे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे. संपूर्ण खोडे परिवार या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. शुभमदादा खोडे यांचे बाबासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. गरम भाजी, गरम पोळी या ठिकाणी, भाजी भात, जिलेबीसुद्धा या ठिकाणी देण्यात येत आहे. लोणचंसुद्धा या ठिकाणी देण्यात येतो आहे. बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे आदरणीय शुभमदादा खोडे यांच्या जन्मदिनानिमित्त. त्याबद्दल आईसुद्धा शुभमदादाच्या आलेल्या आहेत, ताईसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आदरणीय शुभमदादा खोडे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
प्रेमानंदे राम नामाची छंदे, राम नामाची छंदे, राम नामा.
या ठिकाणी आमचे मित्र शुभमदादा खोडे यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय शुभमदादा खोडे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभमदादा यांच्या आई आणि बाबा दोघेही या ठिकाणी आलेले आहेत. या बेघर प्रभूजींना भोजन सेवा या ठिकाणी बाबा, आई, जवळजवळ सर्व कुटुंब या ठिकाणी येऊन वाढण करतो आहे. त्याबद्दल खोडे परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रितांना मायेचा घास दिला. त्याबद्दल आदरणीय शुभमदादा खोडे यांना जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा.
मनुजा सुख कर हरी गुण गाई, मनुजा सुख कर हरी गुण गाई. नरदेहाची सुंदर वेळा साधून घे लवलाई, नरदेहाची सुंदर वेळा साधून घे लवलाई. राम नामाची
सुख कर हरी गुण गाई.
कितीतरी गेले देह सोडून साथीन कवडी येई.
मनुजा साथीन कवडी नेई.
गेले देह सोडून साथीन येई. तरी गेले देह सोडून जातील कवडी तेई. मनोजा सुख कर हरी गुण गाये.